बंजारा बांधवांचा एसटीतल्या आरक्षणासाठीचा आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा होता त्या मोर्चाला मराठा समाजाच्या सगळ्या प्रतिनिधींनी आम्ही इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांनी आणि अनेक इतर लोकांनी आम्ही सगळ्यांनी मिळून मराठा समाजातर्फे तिथं पाठिंबा दिलेला आहे बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे ही त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला आम्ही जाहीर पाठिंबा दिला आहे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी सुद्धा या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे आणि बंजारा समाजाला टीतलं आरक्षण मिळत असताना हैदराबाद गॅजेटच्या जर काही नोंदी असतील आणि त्या नोंदीच्या आधारे किंवा अन्य बंजारा समाज खेड्यापाड्यात राहतो तांड्यावर वस्तीवर राहतो अतिशय दुर्गम भागात राहतो आणि कष्ट करणारा हा समाज आहे त्यांना खरोखर टीच्या सवलती मिळाल्या पाहिजेत यासाठी आमचा त्यांना पाठिंबा आहे नाही मी शॉकिंग आहे कशा पद्धतीने घेतलं काय घेतलं ते त्यांना विचारायला पाहिजे होतं परंतु त्यांचा रोग त्यांचा एत असलेला त्यांचा प्रवर्ग आम्ही एस्टित आहेत असं म्हणून घेतलं मला पण ते लवकर कळालं नाही परंतु मी परत नंतर आपल्या सगळ्या बांधवाशी चर्चा केल्यानंतर कळालं की त्यांनी काहीतरी आम्ही सुद्धा एशित आहेत ये, हा दुसऱ्या राज्यात हे ध्यानात ठेवा असं म्हणल्यानंतर आम्ही सुद्धा इथं असलेले उपस्थित आम्ही सगळ्यांनी त्यांना तिथं सांगितलं की आमच्या टीतल्या बंजारा समाजाच्या आरक्षणाला किंवा कुठल्याच आरक्षणाला किंवा ओबीसीला काय मिळतंय त्या कुठल्याही ओबीसी बांधवाला आमचा मराठा समाजाचा मनोजदादाचा किंवा इतर असलेल्या आमच्या कुठल्याच सेवकाचा सुद्धा विरोध नाही त्यामुळं आम्ही आम तुमचं आरक्षण तुम्हीच उलट मराठा आरक्षणाबाबतीत तुमची काय भूमिका आहे हे सुद्धा आम्ही तिथं त्यांना विचारलेलं आहे